आणि हा गावचा स्वर्गीय सुखाचा प्रवास. जरी ही गर्दी असली तरी गावचा प्रवास खरंच सुखाचा असतो. आणि आपला सबस्क्रायबर मित्र भेटलाय.
त्याचे व्हिडिओ खूप छान असतात.
हां,
मी बघतो, आपल्या इकडचा माणूस आहे, त्याला सपोर्ट करा सगळ्यांनी.
ट्रेन, ट्रेन नंतर ऑटो, ऑटो नंतर मॅजिक, मॅजिक नंतर बाईक, असा सगळा प्रवास होता. खतरनाक प्रवास झाला गावचा. नमस्कार मित्रांनो, मी सचिन पालकर तुमचं दिल से स्वागत करतो आपल्या दिलसे कोकणकर या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळचे 6:45 वाजलेले आहेत आणि चाललो आहे गावी. खास ट्रेनने गावी जातोय. त्याचा प्रवासाचा व्हिडिओ असणार आहे. 6:45 वाजलेत आणि पनवेलवरून आपली दिवा सावंतवाडी 7:07ची ट्रेन आहे. मिळेल की नाही माहीत नाही, पण शक्यतो ती 10-15 मिनटं उशिरा असते, तर मिळेलच असं वाटतंय. सो आता आपण डायरेक्ट आहे ना पनवेलला जाणार आहोत ट्रेन पकडून. आणि तिथून आज गर्दी खूप असणार आहे, कारण जॉईंट सुट्टी आहे, त्याच्यामुळे गर्दी खूप असणार आहे. त्या ट्रेनचा प्रवासाचा व्हिडिओ असणार आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, फायनली ट्रेन मिळालेली आहे दिवा सावंतवाडी. आणि ही गर्दी बघाल ना तुम्ही, कच्चा ट्रेन भरलेली आहे. हे बघा, वा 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 वा, एवढी गर्दी. 3 दिवस सुट्टी आहे, शुक्रवार, शनिवार, रविवार, तर पब्लिक सगळा गावी चाललेला आहे. आणि मगाशी पनवेलवरून सोडलो त्यावेळी फार गेटवर उभा होतो आणि आता थोडासा सरकत सरकत आतमध्ये आलेलो आहे. आणि हा गावचा स्वर्गीय सुखाचा प्रवास. जरी ही गर्दी असली तरी गावचा प्रवास खरंच सुखाचा असतो. पण भारी वाटतंय आज गावी चाललोय. आणि याच्यानंतरच्या व्हिडिओ सगळ्या गावाकडचे येणार आहेत. तो प्रवासाला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. नजारा बघा सकाळचा मस्त बघा. समोरूनच एक एक्सप्रेस आलेले आहे. त्याचप्रमाणे हा समोर दिसणारा कर्नाळा किल्ला मस्त धुक्यात न्हावून गेलेला आहे. आणि एक मस्त वातावरण, सकाळी दव पडलेला आहे, धुकं पडलेलं आहे आणि ह्या धुक्यातून आपली ट्रेन चाललेली आहे. झुक झुक झुकझुक आगीन गाडी. गर्दी बघा आणि गर्दीतून या माणसांना सल्यूट बघा. व्यवसाय करणं साधी सोपी गोष्ट नाही. आणि आपल्या ट्रेनमध्ये आपल्या सेवेसाठी नेहमी येत असतात मस्त मस्त खाऊ घेऊन त्या काकी वगैरे सगळ्या.
तर मित्रांनो गर्दी खूप आहेत. हे सगळे आपल्या आजूबाजूचे सगळे गाववाले आहेत. खास कोकणात कशाला चाललं?
पोपटीसाठी.
पोपटी लावायला. पोपटीचा सीझन आहे तर सगळे पोपटी लावणार, हे पण पोपटी लावणार आहेत गावी जाऊन, ते पण पोपटी लावणार आहेत. आणि आपली पण पोपटीची व्हिडिओ नक्की येईल एक दोन दिवसानंतर, आपण पण पोपटी बनवणार. खास थंडीचा सीझन आणि वालाचा सीझन झालेला आहे, तर पोपटी होणारच आहे गावी जाऊन.
कोकण म्हटलं तर पोपटी आलीच.
हा कोकण म्हटलं तर पोपटी आलीच. आणि भारी वाटतंय. कुठले तुम्ही?
मानगाव.
हे मानगावचे. काका तुम्ही कुठले?
जयगड.
जयगडचे.
पण फोन
आणि आहे ना आपले गाववाले पण भेटतात. आतून आवाज आला व्हिडिओ बनवता बनवता. गाववाले आहेत, ते रोह्यात उतरणार. मी पण कदाचित रोह्यामध्ये उतरेन, पण गर्दी अफाट आहे. जरी गर्दी असली ना पण गावी जाताना एक हौस असते, मजा असते, तर ते अशी गर्दी वाटत नाही. आणि आपल्या कोकण रेल्वे तर गर्दी किती पण असू दे, मजाच असते. तो हा कोकण रेल्वेच्या प्रवासाचा व्हिडिओ. कोकण रेल्वेत बसून हो गणपती गेले फिरायला. गर्दी बघा अफाट. गाडगे हे बघा आपले गाववाले आतमध्ये लवकर येऊन जागा पकडले. ट्रायडे आहे सांगा. रोह्यावरून ST आहे का? तळा भेटेल ना आपल्याला? रोह्यामध्ये ट्रेन आलेले आहे आणि गर्दी अर्ध्यापेक्षा जास्त गर्दी कमी झालेली आहे. पब्लिक बघा. आणि आता आम्ही चाललोय रोहा मार्गे. सो रोहा मार्गे चाललोय. तो रोह्यामध्ये उतरलोय. आपले रोहल्याचे मित्र रवी दादा घाटगे भेटलेले आहेत, ते पण गावी चालले. तर आपलं गावी आलो ना कोणी कोण भेटतातच ट्रेनला. तर हा गर्दी खूप होते आज ट्रेनला, त्याच्यामुळे काही शूट करता आलं नाही. अक्षरशः पाय ठेवायला जागा नव्हता. आणि हा इकडचा रोह्याचा परिसर स्टेशनच्या बाहेरचा. आता रिक्षा पकडून जायचं आहे आपल्याला पुढे. आजचा प्रवास थोडा वेगळा, कारण का मी नेहमी मानगावला उतरतो, आज रोहा मार्गे चाललोय वेगळ्या ठिकाणावरून. तर चला रोह्याकडे जाऊया. ST डेपोला जायचं ना आपल्याला, तिथून ST डेपोला, तिथून बघूया कसं काय. ST असते,
मी ते मॅजिक असतात ना.
हा डायरेक्ट मॅजिक असतं तिथून. रोहा डेपोमध्ये आलोय. हा रोहा डेपो इकडचा, रोहा बस स्थानक. आणि आहे ना ST खूप उशिरा आहे, तर तिकडे आता आम्ही मॅजिक बघायला जातोय. मॅजिक जाते का? हा रोहा डेपोचा परिसर पूर्ण.
सकाळी सकाळी थंडी खूप आहे, त्याच्यामुळे स्वेटर वगैरे घातलाय. गावाला अफाट थंडी आहे, अफाट म्हणजे अफाट. बाबा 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 गारटली साप. मित्रांनो रोहामध्ये आलो आणि आपले टाटा मॅजिक पकडले, चालले तळ्याला. त्या साईडला आपला दर्शन भाव भेटलाय आणि भारी वाटतंय. दर्शनला सकाळी सकाळी फोन करणार होता पण फोन करायला भेटला नाही, गर्दी खूप होती, पण फायनली भेट झाली. आणि इथून आता आपण जाणार आहोत तळ्याला, तळ्यावरून दुसरी परत गाडी पकडून घरी. सो फायनली मित्रांनो पोहोचलेलो आहे तळ्यामध्ये आणि तळ्यामध्ये आपला युट्यूबर भाऊ भेटलाय. भाऊ सांग तुझ्या चॅनलबद्दल.
भाई, माझ्या चॅनलचं नाव आहे जयेश ब्लॉग्स. आपले दादानी मला या ग्रुपमध्ये ॲड केलेलं आणि दादानी मला खूप साऱ्या ब्लॉग्सबद्दल खूप गोष्टी सांगितल्या, कारण का मी पण स्टार्टिंगला नवीन होतो आणि नवीनच ऑन केलं, पण दादानी मला भरपूर साऱ्या गोष्टी सांगितल्या. त्याच्यामुळे आता माझे कुठे 2K complete झाले यूट्यूबवर सुद्धा.
आणि कॉंग्रॅच्युलेशन, तुला 2K झालेत. आणि दुसरी गोष्ट की हा मस्त गाणे वगैरे बनवत असतो, कव्हर सॉन्ग बनवत असतो.
सो गाईज, नक्की माझं चेक करा यूट्यूब चॅनल आणि इन्स्टा ID पण जयेश 818 आहे. सो लवकर जावा, जास्ती इन्स्टाला, जास्ती माझे इन्स्टाला 12,500 फॉलोअर्स आहेत, पण जास्ती सपोर्ट करा, तुमच्यामुळे नक्की वाढतील.
आणि तुझ्याकडून असेच चांगले चांगले व्हिडिओ आणि चांगले चांगले कव्हर सॉन्ग येऊ दे.
तुझा आशीर्वाद कायम राहू दे.
भारी वाटलं भेटून, अचानक भेटला.
हो, अचानक भेटलो
तळ्यात आलोय, तळ्यात आज आहे ना गर्दी खूप कमी आहे, सकाळची वेळ आहे.
तर हा फर्स्ट टाइम असं की गर्दी कमी आहे.
हा हा एकदम म्हणजे सुट्टीचा दिवस आहे आणि शांतता आहे बघा, भयान शांतता तळ्यामध्ये आहे, पण भारी वाटतंय आज. आता STची वाट बघतोय आणि मग इथून जाता नाश्ता वगैरे करू आणि जाऊ घरी. तळ्याचा स्पेशल वडापाव सम्राट वडापाव मध्ये आलेला आहे. परत एकदा कॉलेजच्या आठवणी जाग्या झाल्या. तळ्याला आल्यावर 8वी ते 10वी एकच ठिकाण वडापाव खाण्याचं म्हणजे सम्राट वडापाव. आणि आज आलोय सोबत जयेश आहे आणि हे सगळे जयेशचे मित्र आहेत.
या खायला तुम्ही पण.
सो या तुम्ही पण वडापाव खायला. तळा ST स्टँडच्या समोर आहे, समोर ST depot आणि त्याच्या मागेच हा आपला सलगड किल्ला. मगाशी थोडी गर्दी कमी होते तळ्यात, पण आता आहे ना लगभग लगभग चालू झाले आणि हे गर्दी वाढायला लागलेत. पानं घ्यायचे आहेत, चला पानं घेऊया. तळ्यात आहे आणि समोर सम्राट वडापाव, तळ्याचा फेमस वडापाव आहे. आणि हे बघा, हे आपल्या गाववाले आलेत मुंबईवरून. किती वाजता निघालात रे तुम्ही?
सकाळी 6 वाजता.
6 वाजता बाईकवर आले. हे बघा थंडी आहे आणि मी आहे ना बाईक वगैरे आणलं नाही, खूप थंडी आहे. आपल्या ट्रेनने आलो. आता भेटले त्यांच्यासोबत जातो गावी घरी. आणि तिकडे बघा मस्त रिक्षा वगैरे सजवलेली आहे, गाणी चालू आहेत, देशभक्तीपर गीते.
आज प्रजासत्ताक दिन आहे आणि आपला सबस्क्रायबर मित्र भेटलाय. भाऊ, काय नाव तुझं?
देवीदास नासकर, वानस्ते गाव माझा.
वानस्तेचा आहे भाऊ.
दादाचे व्हिडिओ खूप छान असतात.
हां
मी बघतो, आपल्या इकडचा माणूस आहे, त्याला सपोर्ट करा सगळ्यांनी.
हां, तर खरंच बरं वाटतंय असे मित्र भेटतात आणि हे सपोर्ट करत असतात. आज भाऊ भेटलाय तळ्यामध्ये. अशी माणसं भेटलं की आम्हाला पण एक जोश येतो की व्हिडिओ बनवायला. तर भारी वाटलं तुला भेटून.
हा
असंच कनेक्टमध्ये राहू आणि नक्की कशा व्हिडिओ चांगले असतात ना.
हा, खूप छान असतात.
सो बरं वाटलं, thank you. तळ्याला आलो आणि भाव भेटला. नशीब एसटीला खूप वेळ होता. हे मुंबईवरून आले त्यांचे सगळे चौघेजण आणि आता मला घेऊन जातात गावी. हां, किती दिवस आहेस भाऊ?
चला, मी आता एक दिवसच आहे सध्या तरी, काही कामासाठी आलेलो आहे.
हां,
थंडीच्या टाईममध्ये
ॲक्च्युली त्याच्या घराचं काम चालू आहे. तर कसं स्वतः आपण आलो ना तर आपण पाहिजे तसं काम करून घेऊ शकतो. हा मेन आहे. तर तो आलाय आणि लगेच उद्या त्याला जायचं आहे. मला वाटतं संध्याकाळीच लगेच निघणार आहे ना?
संध्याकाळी निघणार.
लगेच निघणार आहे. पण आता चाललो आहे गावी. चला गावी जाऊया आता. मित्रांनो, फायनली गावी आलो, घरी आलो, फ्रेश वगैरे झालो. 11:30 वाजले तरी पण गावी थंडी खूप आहे. परत स्वेटर घातला आणि आत्ता गावचा कोरा चहा पितोय. भारी वाटतंय. चहा प्यायला या. गावी पोचलो. मागे घर आहे, पाठी अंगणामध्ये आलोय. कपडे वगैरे वाळत घातलेले आहेत बघा रस्सीवर. आणि ऊन पडला आहे कडक, पण तरी पण थंडी वाजते. कोरा चहा प्यायला की कसं भारी वाटतं एकदम. तर ही प्रवासाची व्हिडिओ होती. खतरनाक प्रवास झाला. म्हणजे ट्रेननंतर ऑटो, ऑटोनंतर मॅजिक, मॅजिकनंतर बाईक, असा सगळा प्रवास होता. खतरनाक प्रवास झाला गावचा येण्याचा. तर हा प्रवासाचा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा. त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तोपर्यंत भेटू कुठल्या तरी अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. चहा प्यायला या.